ज्या लाडक्या बहिणींकडून केवायसी करताना चूक झालेली होती त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तुमच्यासाठी आता केवायसी एडिट करण्याचा ऑप्शन आलेला आहे. सरकारच्या निदर्शनात आलं की खूप साऱ्या लाडक्या बहिणींकडून केवायसी चुकलेली आहे, तर आता एडिट करण्याचा ऑप्शन सरकारने दिलेला आहे. परंतु तुम्ही फक्त एकदाच केवायसी एडिट करू शकता, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आता पुन्हा तुमच्याकडून चूक होणार नाही. कारण खूप जण अर्धवट व्हिडिओ पाहता आणि चुका करतात, कारण अर्धवट व्हिडिओ पाहिल्यामुळे तेच होतं. आणि तुम्ही चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर सबस्क्राईब आणि फॉलो करून टाका. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला भेटत राहतील. मी avinash tirmale, व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती यायचं आहे. लाडकी बहीण योजनेची वेबसाईट कोणती आहे? अधिकृत वेबसाईट Ladki Bahin dot Maharashtra dot G O dot in. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तसेच आपलं टेलिग्राम व्हॉट्सअप चॅनलमध्ये देऊन देणार आहे. अशा प्रकारे वेबसाईट ओपन होईल आणि या ठिकाणी पाहू शकता तुम्ही एक नवीन ऑप्शन येथे देण्यात आलेला आहे. आणि केवायसी करण्यासाठी इथे बघा वरती तीन डॉटवर क्लिक करा. आधी डेस्कटॉप साईट मोड ऑन करून घ्या, तेव्हाच तुम्हाला केवायसी व्यवस्थितपणे करता येणार आहे. त्यानंतर येथे क्लिक करा, यावर क्लिक करायचं आहे. व्हिडिओ हाय क्वालिटीत पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती स्पष्टपणे दिसेल. या ठिकाणी आता तुमचा जो काही आधार नंबर आहे तो आधार नंबर टाकून घ्या, कॅप्चा टाका, मी सहमत आहे यावर क्लिक करा आणि ओ टी पी पाठवा यावर क्लिक करायचं. तर तुमच्या आधार कार्डला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती सांग की ओ टी पी जाईल, तो ओ टी पी टाकून घ्या आणि सबमिट बटनावर क्लिक करा. जसंही तुम्ही सबमिट करणार आहात या ठिकाणी पाहू शकता तुम्हाला विचारलं जाईल की येथे तुम्ही विवाहित आहात की अविवाहित आहात. जर तुम्ही विवाहित सिलेक्ट केलं तर या ठिकाणी पाहू शकता मी आता विवाहित सिलेक्ट करतो. येथे विचारलं जाईल की तुमचे पती हयात आहेत की निधन झालं आहे की घटस्फोटित आहात. तुम्ही विवाहित आहात म्हणजे मग घटस्फोट झाला आहे तुमचा की पतीचे निधन झालं आहे की पती हयात आहे. म्हणजे केवायसी एडिट करण्याचा ऑप्शन, याचाच अर्थ ही केवायसी तुमची पूर्ण नव्याने होत आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता तुम्ही जर का पतीचे निधन झालं आहे ऑप्शन सिलेक्ट केला किंवा घटस्फोटित आहेत हा ऑप्शन सिलेक्ट केला म्हणजे जी पतीचा आधार नंबर टाकण्याचा ऑप्शन होता ना तर तो गायब होऊन जाईल. आणि जर तुम्ही पती हयात आहे हा ऑप्शन सिलेक्ट केला तर तुम्हाला तुमच्या पतीचा आधार नंबर टाकण्याचा ऑप्शन येईल. मग तुम्ही तुमच्या पद्धतीने तो पर्याय सिलेक्ट करायचा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता मी येथे पती हयात आहेत ऑप्शन सिलेक्ट केला तर पाहू शकता पतीचा आधार नंबर टाकावा लागेल, त्यांच्या आधार नंबरवरती ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. तर मी येथे आधार नंबर टाकला, कॅप्चा टाका, मी सहमत आहे यावर क्लिक करा, ओ टी पी पाठवा, त्यांच्या मोबाईल नंबरवरती आलेला ओ टी पी टाका आणि सबमिट करा. अडतीस पंचावन्न सहासष्ट.
हा चालेल बाई. आता ओ टी पी सबमिट झाल्यानंतर येथे काही चेंजेस त्यांनी केलेले आहेत. जे कन्फ्युजन होत होतं ना, जे सरकारी नोकरी वगैरे आहे तिथे हो करायचं की नाही करायचं, आता त्यांनी एकदम कन्फ्युजन तुमचं दूर केलेलं आहे. येथे ए आणि बी दोन ऑप्शन दिलेले आहेत. आता ए ऑप्शन मध्ये काय आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेत कार्यरत नाही, तुम्हाला इथे नाही सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर बघा बी ऑप्शन पण आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही. या दोघी ठिकाणी तुम्हाला नाही करायचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि येथे उपरोक्त येथे टिक करायची आहे. अनुक्रमांक ए व बी मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळून आल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाई करण्यात येईल. म्हणजे ही माहिती तुम्हाला व्यवस्थितरित्या भरायची आहे. तुमच्या कुटुंबात कोणी सरकारी नोकरीला असेल किंवा निवृत्ती वेतन घेत असेल तर तुम्हाला दोघी ठिकाणी हो करायचं आहे आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा पुढे लाभ भेटणार नाही. आणि जर का कोणीही तुमच्या कुटुंबात सरकारी नोकरीला पण नसेल आणि निवृत्ती वेतनही घेत नसेल तर नाही करा. तुम्ही गरीब असाल तर दोघी ठिकाणी नाही करा, येथे टिक करा आणि सबमिट करा. तुमची केवायसी या ठिकाणी होऊन जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं येथे बघा एरर राहिला, ते माझ्याकडून चुकलं आणि मी तेच सांगितलं तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. येथे बघा जात प्रवर्ग तुमचा निवडायचा आहे. आता या ठिकाणी बघा इतर मागासवर्गीय ओबीसी साठी मी सिलेक्ट केला. आता खूप जणांना काय कन्फ्युजन होईल की आता मराठीत आमच्या कॅटेगरीला काय म्हटलं जातं, तर ते पण टेन्शन घेऊ नका. स्क्रीनवरती पाहून घ्या, या ठिकाणी मी तुम्हाला चार्ट लावून दिलेला आहे मराठीत कोणत्या कॅटेगरीला इंग्रजीमध्ये काय म्हटलं जातं ते चेक करून घ्या आणि त्या प्रकारे तुम्ही ऑप्शन सिलेक्ट करा. आणि येथे मी जसंही सबमिट करणार आहे पाहू शकता केवायसी येथे सक्सेसफुल झालेली आहे. म्हणजे आता आपण ही जी केवायसी आहे तर ती एडिट केलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं अजून एक राहिलं, जर तुम्ही अविवाहित आहात तर त्या ठिकाणी तुम्हाला विचारलं जाईल की तुमचे वडील हयात आहेत, निधन झालेलं आहे, दोन ऑप्शन येतील तुम्हाला. जर तुम्ही वडील हयात आहेत सिलेक्ट केलं तर त्यांचा आधार कार्ड नंबर टाकून तुम्हाला ओ टी पी टाकून सबमिट करावा लागेल. आणि जर का वडील हयात नाही असा ऑप्शन तुम्ही सिलेक्ट केला तर त्या ठिकाणी वडिलांचा आधार नंबर टाकण्याचा ऑप्शन चालला जाईल आणि तुम्हाला अंगणवाडीमध्ये त्यांचं मृत्यू प्रमाणपत्र जमा करावं लागेल. जर पती हयात नसतील, तुम्ही पती हयात नाही हा ऑप्शन सिलेक्ट केला किंवा घटस्फोट झाला हे ऑप्शन सिलेक्ट केला तर त्यांचा आधार नंबर टाकण्याचा ऑप्शन चालला जाईल. हा जो शेवटचा पर्याय मी तुम्हाला शेवटची जी स्टेप आहे तर ती ए बी ऑप्शन सिलेक्ट करायचा, कॅटेगरी सिलेक्ट करायची, सबमिट करायचं आणि त्यांचा मृत्यू दाखला किंवा घटस्फोट प्रमाणपत्र अंगणवाडीमध्ये जमा करायचं आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आधी. आणि अशा प्रकारे तुम्ही तुमची केवायसी एडिट करू शकता आणि सेम प्रोसेस नव्याने केवायसी करण्याची पण आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय खानदेश.